जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक अशा प्राचीन मंदिरात चाललोय ज्या मंदिराचा इतिहास 800 वर्षापूर्वीचा आहे.
आपण उरणवरून खोपटा, कोपरोली, चिरनेर मार्ग आणि आता आपण खारपाड्याला पोहोचलेलो आहोत. आणि हा किल्ला ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये त्याचं नाव नक्की सांगा. ऊन खूप आहे म्हणून लिंबू सरबत घेतला. खारपाड्यावरून दोन रस्ते जातात. एक लेफ्ट साईडचा रस्ता पनवेलला जातो आणि हा जो राईटचा रस्ता आहे तो अलिबागला जातो. तर आपल्याला जायचं आहे सरळ. तिथे दिशा स्नॅक सेंटर नाव वगैरे लिहिलेलं आहे. आणि फायनली आपण गुळसुंद्याला पोहोचलेलो आहोत. तालुका पनवेल मध्ये हा एक गाव आहे आणि आपटा लाडिवली हे गाव झाल्यानंतर आपल्याला गुळसुंदे हे गाव लागल. पाताळगंगा नदीच्या काठावरती श्री सिद्धेश्वराचं हे मंदिर आहे. मंदिराच्या पायऱ्यालगत दगडांमध्ये कोरलेले हत्ती तुम्हाला पाहायला मिळतील व दरवाजावरती गणपतीची मूर्ती कोरलेली पाहायला मिळेल. आतमध्ये प्रवेश करताच नंदीचे दर्शन होते. मंदिराचं घुमट तुम्ही बघू शकता, किती कोरीव काम आहे ते. आणि येथे गणपतीची देखील मूर्ती आहे. अशाच भरपूर मूर्त्या इथे आहेत. या मंदिराची विशेषता म्हणजे या मंदिराच्या गाभाऱ्यात पुरुषांना अंगावरील शर्ट, बनियान, पट्टा, पॉकेट काढून गाभाऱ्यात प्रवेश दिला जातो. लहान मुलगी व वृद्ध महिला यांनाच आतमध्ये प्रवेश आहे. असे प्राचीन कोरीव काम आणखीन मंदिरात तुम्हाला खूप पाहायला मिळेल. मंदिराच्या गाभाऱ्यात जो अभिषेक वगैरे केला जातो त्याचं पाणी, दूध वगैरे या गोमुखातून बाहेर येतं. मंदिराच्या डाव्या बाजूला लक्ष्मीनारायणाचं देखील मंदिर आहे. सध्या ते मंदिर बंद आहे, त्यामुळे आपल्याला आतून बघता येणार नाही. मंदिराच्या मागच्या बाजूला श्रीरामाचे व हनुमंताचे मंदिर आहे. मंदिराच्या आजूबाजूचं वातावरण खूप प्रसन्न आहे. तुम्ही पण या आणि सिद्धेश्वराचा आशीर्वाद घ्या, तुम्हाला पण खूप छान वाटेल. तात्पुरता राम राम, हर हर महादेव. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.